करिअर कोचिंग क्लासेसच्या श्री मुफद्दल सरांना डॉक्टरेट पदवीने सन्मानित. खोपोलीतील करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक श्री मुफद्दल सर हेसेन इंटरनॅशनल विद्यापीठाच्या डॉक्टरेट पदवीने सन्मानित. करिअर कोचिंग क्लासेस या शैक्षणिक संस्थेचे संचालक मुफद्दल सर यांना Hessen International University of Germany यांच्याकडून शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. हेसेन इंटरनॅशनल विद्यापीठाकडून सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केलेल्या व्यक्तींना प्रतिवर्षी सन्मानित केले जाते. याबद्दल यावर्षी 20 एप्रिल 2024 रोजी पुणे रेडिसन ब्ल्यू या हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या भव्य कार्यक्रमात श्री मुफद्दल शाकीर यांना सन्मानित करण्यात आले. गेल्या 19 वर्षांपासून रायगड येथे शैक्षणिक क्षेत्रात श्री मुफद्दल शाकीर हे योगदान देत आहेत. त्यांच्या या प्रयत्नांमुळेच अनेक विद्यार्थ्यांनी उत्तमोत्तम यश मिळवून आपले उज्ज्वल भविष्य साकारले आहे. त्यांच्या या कामाची थेट दखल हेसेन इंटरनॅशनल विद्यापीठाने घेतली आणि शिक्षण क्षेत्रातील या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मुफद्दल शाकीर यांना डॉक्टरेट पदवी प्रदान करून गौरवण्यात आले. त्यांचे खोपोलीसह संपूर्ण रायगडमध्ये अभिनंदन होत आहे.